आज आपण एकदम कुरकुरीत असे चिक्की रेसिपी पाहणार आहे. तर अगदी लोणावळा चिक्कीप्रमाणे या दोन्ही चिक्की रेसिपी तयार होत आहेत. कुरकुरीतपणासाठी अगदी एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आणि चिक्कीचा पाक कसा बनवायचा या दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला हा गूळ आपण सुरीने असा चिरून घ्यायचा आहे. किसून घेण्यापेक्षा सुरीने तुम्ही या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. गूळ चिरून झाल्यानंतर आपण हा गूळ बाऊलमध्ये काढून घेतोय. तर या पद्धतीने हा गूळ बाऊलमध्ये काढून घेतलेला आहे. तर एक बाऊल गूळ असेल तर एक बाऊल शेंगदाण्याची भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर एकदम एक बाऊलच या ठिकाणी वापरायचं आहे. तर शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आणि छान कुरकुरीत असे शेंगदाणे भाजून घेतलेले. या ठिकाणी चिक्की तयार करण्यासाठी बटर पेपर घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पोळपाटाचा किंवा ताटाचा पण वापर करू शकताय. बटर पेपरला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि लाटण्याला पण तेल लावून घेतलेलं आहे. यानंतर चिक्की बनवण्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेले आणि आता हा एक बाउल गूळ घालून घ्यायचा आहे. तर दोन्ही प्रमाण समानच घ्यायचं आहे, म्हणजे ही चिक्की छान अशी तयार होती. पूर्ण गूळ विरघळेपर्यंत सतत या गुळाच्या मिश्रणाला हलवत राहायचे, म्हणजे गूळ खाली करपत नाही. आणि गॅसची फ्लेम पण एकदम मीडियमवरच ठेवायची. तर या पद्धतीने हा गुळाचा पाक तयार झालेला आहे. आणि 3 ते 4 मिनिटातच आता गुळाचा पाक आपण कडक पद्धतीत तयार करून घेणार आहे. यासाठी पाक तयार झाला आहे का पाहण्यासाठी एका स्टीलच्या डिशमध्ये पाणी थंड घ्यायचे आणि त्याच्यात थोडंसं थेंब टाकून पाहायचं आहे. पण हा अजून एकदम चिकटसर गुळाचा खडा लागतोय, तर हा तयार झालेला नाही. असं 1-2 वेळा आपण हे सतत चेक करत राहायचे, म्हणजे गुळाचा पाक झाला आहे का नाही तयार हे कळतं. तर परत एकदा आपण स्टीलच्या डिशमध्ये गुळाचा पाक टाकून घेतला आणि ही अशी कडकन असं मोडल्या जातं एक गुळाचा थेंब, त्यावेळेस पाक तयार झालेला आहे समजायचं. नंतर आपण या मिश्रणात भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले. तर साल काढून घेतलेले शेंगदाणे आपण एक बाऊलच यामध्ये घालून घेतलेले. छान असं हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे. तर या पद्धतीने हे मिक्स करून घेतलेले आणि गॅसची फ्लेम बंद केलेली. आपण हे मिश्रण बटर पेपरवर काढून घेणार आहे. तर ही प्रोसेस करत असताना एकदम फास्ट अशी करायची. गरम असतानाच हे मिश्रण पटकन बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे आणि नंतर लाटण्याला तूप लावलं असल्यामुळे हे चिकटून राहत नाही. तर या पद्धतीने हे छान असं लाटून घ्यायचं आहे. खूप पण पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाडसर असंच या पद्धतीने हे लाटून घेऊन याच्या वड्या कट करून घेणार आहे. तर हे मिश्रण खूप गरम आहे, तर त्यामुळं फास्ट एकदम लाटल्या पण जातं आणि पटकन हे मिश्रण सरकतं पण. थंड झाल्यानंतर बिलकुल हे मिश्रण कडक बनतं आणि एकाच ठिकाणी राहतं, त्यामुळं गरम असताना लाटून घ्यायचे आणि या पद्धतीने याच्या हव्या त्या आकारात वड्या पण कट करून घ्यायच्यात. तर या पद्धतीने कटरच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही याच्या वड्या कट करू शकताय. तर तयार झालेल्या आहेत त्या वड्या कट करून अर्धा तास थंड करायला ठेवायचे. नंतर थंड झाल्यानंतर ह्या वड्या काढून घ्यायच्या. सहज पद्धतीने या वड्या निघतात आणि हे तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर रंग पण येतोय आणि एकदम कुरकुरीत अशा ह्या वड्या चिक्की तयार होती. तर ही तुम्हाला दाखवते, खूप छान अशी कुरकुरीत अशी ही चिक्की तयार झाली. सहज हाताने मोडती पण अगदी लोणावळा चिक्कीप्रमाणेच ही चिक्की तयार झालेली. कमी खर्चात आणि खूप कमी वेळेत तयार झालेली लोणावळा चिक्की. यानंतर आपण दुसरी चिक्की रेसिपी पाहतोय. तर ही आहे फुटाण्यापासून बनवलेली चिक्की. खूप चवीला छान अशी तयार होती ही चिक्की. तर या ठिकाणी एक वाटी भरून फुटाणे घेतलेले, साल काढलेले फुटाणे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ते घ्यायचे. आणि नंतर एक वाटी भरून गूळ घेतलाय. तर पाक करून घेणार आहे. त्यासाठी फ्राय पॅनमध्ये आपण एक चमचा तूप आणि एक वाटी भरून गूळ घालून घेतलेला आहे. गूळ आणि तूप छान मीडियम गॅसवरच एकसारखं परतत राहायचे, म्हणजे याचा पाक तयार होतो. पाणी वगैरे घालायचं नाही दोन्ही चिक्कीला.
फुटाणे जर थोडेसे मऊसर असतील तर फ्राय पॅनमध्ये परतून घ्यायचे सुरुवातीला. यानंतर पाक सतत हलवतच राहायचे, गॅसची फ्लेम मिडियम करून घ्यायची. नंतर आपण डिशमध्ये थंड पाणी घेऊन पाक चेक करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने असा तो कटकन तुकडा मोडला तर हा पाक तयार झाला आहे असं समजायचं. गॅस बंद करून फुटाणे घालून घेतलेले आहेत आणि परत एकदा छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंदच केलेला आहे. नंतर आपण हे गरम असतानाच पटकन बटर पेपरवर हे मिश्रण काढून घेणार आहे. आणि हे परत एकदा चिक्कीच्या पद्धतीने लाटून घेणार आहे आपण. तर ही पण चिक्की थोडीशी जाडसर अशीच या पद्धतीने लाटायची. गरम असतानाच ही प्रोसेस करून घेतली म्हणजे चिक्की पटकन लाटल्या पण जाते आणि कट पण पटकन होती. फुटाण्याच्या जागी तुम्ही भाजके डाळे वापरले तरी चालतील. आणि कटरच्या साहाय्याने ही चिक्की पण आपण कट करून घेतोय. खूप छान दिसायला पण होती आणि चवीला पण खूप छान अशी ही चिक्की तयार होती. पौष्टिक अशा ह्या दोन्ही चिक्की रेसिपी आहेत. अगदी लोणावळा चिक्कीप्रमाणेच ह्या दोन्ही चिक्की तयार होत आहेत. घरच्या घरी कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणाऱ्या ह्या दोन्ही पौष्टिक रेसिपी आहेत. तर या पद्धतीने कट करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता रंग पण खूप सुंदर असा रंग येतो. ऑर्गॅनिक गुळाचा वापर या ठिकाणी करायचा आहे, म्हणजे चिक्कीला रंग पण छान येतो आणि चव पण खूप छान लागते. तर या चिक्की तयार करून झाल्यानंतर डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने या दोन्ही चिक्की रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.